सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? सध्या मी घराच्या सर्वात वरच्या मजल्यावरती उभी आहे. तर आज सकाळी बघा एक सुंदर दृश्य मी पाहिलेलं होतं.
आमच्या घरासमोर हिरवीगार ऊसाची शेती आहे आणि त्या शेतीच्या कडेला अशी दोन नारळाची झाडं आहेत. त्या दोन नारळाच्या झाडावरती आज इतके सारे हे पक्षी बघा, तुम्हाला ओळखता येतात का? हे पक्षी आहेत बगळे. तर हे इतके सारे बगळे कुठून आले होते काही माहिती नाही. एका झाडावर किमान पंचवीस ते तीस बगळे हे बसलेले होते. वारा एक खूप जोराचा सुटला होता, तरी ते स्तब्ध आपला तोल सावरत त्या दोन्ही झाडावरती बसलेले होते. ह्या झाडावरचा एखादा बगळा उडायचा आणि तो दुसऱ्या झाडावरती जाऊन बसायचा. पण अचानक एकदम त्यांना माझी चाहूल लागली काय, कारण मी व्हिडिओ करत होते त्यामुळं सांगता येत नाही, किंवा वाराही भरपूर जोराचा सुटला होता त्यामुळं असेल, हे एका झाडावरचे सगळे पक्षी त्या नारळाच्या झाडावरून उडाले आणि दूर कुठेतरी निघून गेले. पण ह्या एका झाडावर जे पक्षी होते ना, ते दुसऱ्या झाडावरचे जरी बगळे उडून गेले तरी पण त्यातले बगळे, एखादाच बगळा त्यातला उडाला असेल, पण बाकीचे जे बगळे बसले होते ना ते सगळे बगळे एवढा वारा जरी आला तरी स्तब्ध शांतपणे असे त्या झाडावरती तोल सावरत बसलेले होते. बघा किती छान असे हे बगळे इथं या नारळाच्या झावळ्यावरती बसलेले आहेत. ते समोरून बघताना पण खूप छान दिसायचं. अगदी बघा ह्या झावळेच्या अगदी वरच्या टोकाला सुद्धा हे बगळे बसले होते. वाऱ्यात म्हणतो ना आपण की वाऱ्यात वादळात पण आपण टिकून राहिलं पाहिजे, तसंच इतकं वारं असताना सुद्धा हे बगळे आपला तोल सावरून शांतपणे, काही बगळे तर डोळे मिटून बसले होते. खरंच ही निसर्गाची म्हणूया किंवा देवाची किमया म्हणूया की एवढ्या छोट्या छोट्या म त्या नाजूक पायांनी हे तोल सावरत बगळे बसले होते. आणि मला मोह आवरता आला नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ शूट केलेला होता. आणि मी जेवणात बनवलेली आहे भाजी, सोयाबीनची सुकी भाजी, चपाती, दही, त्याचबरोबर हिरवी चटणी ज्याला आपण खरडा म्हणतो ती.
हा, हे काय आहे बघा. आणि हे जर ह्याला लावलेलं आहे ते काढायला लागलं.
आणि आज आमच्या घरी आमच्यात जो मोठा टी व्ही पासष्ट इंची टी व्ही होता तर त्याला इथं स्टँडनं जॉईंट करायचं होतं, कारण आमचं जे टी व्ही युनिट होतं ना त्याच्या बरोबर मध्ये आम्हाला हे स्टँड घ्यायचं नव्हतं, तर एका साईडला हा टी व्ही, कारण ते डिझाईन मग खूप छान दिसणार होतं, म्हणून तो एका साईडला हा टी व्ही लावायचा होता.
ते काढायचं आता याचा सेंटर घेऊया फोन करून उंची. हे कसं आहे बघा, असं आहे ना, काय असं ना खाली ठेवूया मग हे जेवूया पालतं घ्या.
थोडं डिझाईन आणि मधला युनिटचा जो भाग असेल तो.
बस काढा आता.
तर त्यासाठी आम्ही हे स्टँड जोडण्यासाठी ते जे जोडतात त्यांना बोलवलेलं होतं. आणि हे जे स्टँड आहे ते ॲमेझॉनवरून माझ्या मोठ्या मुलाने मागवलेलं होतं. ते बघा हे स्टँड आहे आणि आता हे स्टँड जोडायचं काम इथं सुरू आहे.
हा. आता तिकडे समान असते का बघा की.
हा इतका मोठा टी व्ही पण तो स्टँडवरती बरीच वर्ष राहणार आहे. त्याचं हे माप घ्यायचं चालू आहे. जरी ते जोडणी करायला आलेले असले तरीसुद्धा ह्यांची मदत खूप महत्त्वाची असते, कारण कसं आहे की आपण त्यांना सांगितलं की त्यांच्यामध्ये त्यांनाही ती आयडिया लक्षात येते.
ते काय नको. हा, वर आली पाहिजे. टीव्ही
मग आता हे टी व्हीचं जे स्टँड आहे ते जोडायचं इथं काम सुरू आहे बघा.
इथं टीव्ही बघ दोन मीटर.
त्यासाठी इथं ग्रीन होल पाडली जात आहे आणि हे होल पाडत असताना डिझाईनही खराब होऊ नये यासाठी सुद्धा खूप काळजी घेतली जात आहे. खरं तर आम्ही प्लायवूडमध्येही आम्हाला ते करता आलं असतं, पण हे जे युनिट आहे ना तर त्याचा डिझाईनचा भाग थोडासा म्हणजे खराब होण्याची शक्यता होती. आणखीन कसं आहे की हे जे आता आणलेलं आम्ही स्टँड आहे ना ते मुवेबल आहे, म्हणजे आपल्याला आपण बसल्यानंतर आपल्याला ज्या दिशेला टी व्ही पाहायचा आहे त्या दिशेला हा टी व्ही आपल्याला मूव्ह करता येतो, म्हणजे हलवता येतो.
वरचं पण घ्या.
कसं आहे की आपण घरात कोणतीही वस्तू आणली तर तिची जोडणी करताना ती व्यवस्थित करून घेतली पाहिजे, नाहीतर मग सगळाच आपला डाव फसतो. तर त्यासाठी थोडं लक्ष देऊन थोडा वेळ काढून ही जोडणी आपल्याला करावी लागते. कोणतीही वस्तू वस्तू असू द्या, टी व्ही असू द्या, आरसा असू द्या, एखादं आणलेलं घरी कपाट असू द्या, कोणतीही वस्तू असू द्या, आपण अगदी काळजीपूर्वक ती वस्तू आणि आपल्याला हव्या त्या ठिकाणी अगदी सुटेबल होईल अशा ठिकाणी ती आपल्याला लावून घ्या घ्यावी लागते.
हे जवळजवळ बराच वेळ, म्हणजे मला वाटतं एक तासाच्या वर सुद्धा तास झाले असतील, एवढा वेळ हे काम सुरू होतं.
ते हे काय निघालं बघ. लय आत गेलं. मगाशी त्यांनी दोन काढलं काढला काही.
आणि शेवटी हे काम आता पूर्ण होत आलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता टी व्हीचं जे स्टँड आहे, मुव्हेबल स्टँड, ते इथं बसवण्यात आलेलं आहे.
निघते.
तुम्हाला जर हे स्टँड कोणत्या कंपनीचं आहे किंवा तुम्हालाही जर असं मुव्हेबल स्टँड टी व्हीसाठी बसवायचं असेल तर तुम्ही मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या स्टँडचं नाव देते, तुम्ही पण ते स्टँड मागवू शकता.
ते मग त्यांनी एकदा घातला म्हणून काढला हो. दादा बाकीचा वाडा.
जोरी काय जोरी मारायची.
लांबडा काय पण काय लांबडा नाही त्याच्यापेक्षा आमच्यात पण असणार. मोठा पाहिजे हो तुम्हाला. हा काय नटबीट आहे का बघितली का कुठं? ओमला म्हणलं.
लांबला मोठा.
शेवटी ते स्टँड व्यवस्थित टी व्ही युनिटच्या वॉलवरती बसवल्यानंतर त्याला हा टी व्ही अशा प्रकारे बघा मी जोडून घेतलेला आहे. आणि हा टी व्ही जोडून झाल्यानंतर ओमलासुद्धा राहवलं नाही आहे, तो पण त्या टी व्ही कशा प्रकारे स्टँडवरती हा बसवलेला आहे याचा व्हिडिओ करत आहे. आणि टी व्ही जोडल्यानंतर हा सोफ्यावरती बसून आम्ही टी व्ही कसा दिसतो हे बघत होतो.